गेल्या काही दिवसांपासून मुंबईची हवा अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये होती. काल मुंबईची हवा जर पाहिली तर मध्यम स्वरूपाची मुंबईची हवा जी आहे त्या पाहायला मिळत होती. त्यानंतर आज मुंबईच्या हवेच्या गुणवत्ता स्तरमध्ये जे आहे ते काही प्रमाणात मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे, कारण की जी मुंबईची हवा जी आहे ते मध्यम स्वरूपाची हवेचा स्तर होता तो आता कुठेतरी सुधारताना पाहायला मिळतोय. कारण मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नियंत्रण प्रदूषण मंडळ याच्या वतीनं विविध उपाययोजना ज्या आहेत त्या मुंबईमध्ये केल्या जात आहेत. काल संपूर्ण मुंबईचा AQI आपण जर पाहिला तर जवळपास 125 ते 130 वरती मुंबईचा AQI होता, परंतु तोच AQI आज 70 ते 80 पर्यंत पोहोचलेला आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून उच्च न्यायालयामध्ये मुंबईतील हवेच्या गुणवत्ता स्तराच्या विषयी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नियंत्रण प्रदूषण मंडळाला वारंवार त्याच्यावरती ताशेरे ओढले जात आहेत. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडून वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत आणि याच उपाययोजनांचा परिणाम जो आहे तो आता होताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतोय. सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात मुंबईची हवा जी आहे ती प्रदूषित असायची, परंतु आता ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्यामुळे कुठेतरी मुंबईची हवा सुधारताना पाहायला मिळते. कारण की 15 ते 20 दिवसांपासून, गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर पाहायला गेलं तर मुंबईच्या हवेचा गुणवत्ता स्तर जो आहे तो नेहमी खालावत असल्याचं पाहायला मिळत होता. यामध्ये मुंबईचा AQI जो आहे तो 200 ते 214 पर्यंत जाताना देखील पाहायला मिळत होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून उच्च न्यायालयानं वारंवार जे आहे ते मुंबई महानगरपालिकेला फटकारलं होतं, त्यामुळे वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत होत्या आणि त्याचाच परिणाम आता कुठेतरी मुंबईमध्ये जाणवायला सुरुवात झालेली आहे. विशेष करून बांधकाम असेल किंवा गाड्यांच्यामुळे प्रदूषण जे आहे ते यामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये प्रदूषण होत होतं आणि काल उच्च न्यायालयामध्ये देखील सुनावणी पार पडली आणि यावरती उच्च न्यायालयानं मत नोंदवलं की जर हवेची गुणवत्ता स्तर व्यवस्थित नसेल तर मुंबईची अर्थव्यवस्था आणखी ढासळू शकते, असं देखील परखड मत जे आहे ते न्यायालयानं व्यक्त केलं होतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्याचा परिणाम कुठेतरी आता होताना पाहायला मिळतोय. कारण की जो मुंबईचा AQI 200च्या वर असायचा तो मुंबईचा AQI आता मध्यम स्वरूपाच्या खाली आलेला आहे. त्याच्यामुळं कुठेतरी आणखी उपाययोजना करण्याची गरज असल्याचं देखील परखड मत आता व्यक्त केलं जात आहे. कॅमेरामॅन सिद्धेश नाईकसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.